हो, ऐसा ये इनका चेकअप कर रहे. सुभाष शेजवळ या ठिकाणी आपल्याला या आरोग्य शिबिरासाठी आलेले आपल्या शाळेचे चमुकले विद्यार्थी, या शाळेचे शिक्षिका, मुख्याध्यापिका Chavan madam, More sir, Daruwale sir, Patil sir, Thorat sir, आजच्या या आरोग्य शिबिराचे सुरुवात करण्याची अनुमती घेतो कार्याध्यक्षाकडनं आणि आरोग्य शिबिराचं विनंती करतो. आणि
डेंटल में जिसकी दांत की प्रॉब्लम है, वो डेंटल के भी लोग आए हुए हैं.
नाही ना, इन जनरल
ये दोनों.
दातांचे सुद्धा डॉक्टर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि इन जनरल पण चेकिंग आपली करू शकतात. तर उपस्थित आपले पाहुणे मंडळी आणि कार्याध्यक्ष यांची उपलब्ध झालेले
बाबा साल घ्या दिसा.
तसेच तसेच घाटी मॅडम करतील.
हे सचिन चौरे.
हारले हारले.
हारलं बेटा.
एखादी विद्यार्थी मॅडम यांचं स्वागत. अरे वो बाईक या कार्य
संजय भाऊ गारल यांच्या और इनका सहकार्य बहुत ज्यादा रहा अभी सबको.
या ठिकाणी
सगळे या ग्रुपला या सगळ्याला.
कार्याध्यक्ष
सब ग्रुप बॅनर असा है.
हाँ भैया.
हाँ, इधर बघ भैया.
गारोल साहेब, इकडे बघा.
यांचं स्वागत आमचे या ठिकाणी उपस्थित सेशन संपलेलं आहे. मान
अरे, मध्येच काय?
नवनिर्वाचित अध्यक्ष पुरुषोत्तमजी ठाकूर, कार्याध्यक्ष
रेडी, ओके.
उपलब्ध करून देतील.
बहुत
आणि या प्रसंगी शिक्षकगण येथे उपस्थित आहेत. मी अध्यक्ष.
या ठिकाणी गणेश महासंघातर्फे घाटी हॉस्पिटलकडनं उपलब्ध झालेले डॉक्टर डॉक्टर माणिक गोनगोखले.
भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन सन्माननीय श्री गणेश महासंघ छावणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य ठाकूर साहेब, कार्याध्यक्ष रखमाजी जाधव मामा आणि आमच्या शाळेचे पालक सन्माननीय संजूभाऊ गारल सर, त्याचसोबत किशोरभाऊ कछवा आणि करणसिंग काकासाहेब यांच्या मार्गदर्शनात हा कार्यक्रम या ठिकाणी श्री गणेश महासंघ छावणीच्या वतीने होत आहे. या आमच्या शाळेच्या प्रांगणात हा कार्यक्रम आरोग्य शिबिर विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि छावणी परिसरात असणाऱ्या सर्वच नागरिकांसाठी अतिशय योग्य असं हे नियोजन आपल्या शाळेमध्ये करण्यात आलेलं आहे. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण मॅडम व सर्व शिक्षकवृंद यांनी या ठिकाणी आपलं योगदान देऊन विद्यार्थ्यांमार्फत विद्यार्थ्यांचं आरोग्य शिबिर य- या ठिकाणी आयोजित करून, त्याचबरोबर डेंटलची टीम आहे, फिजिशियन आहेत आणि आपल्या घाटी छा अ, घाटीचे सर्व डॉक्टर्स या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. अतिशय अ, चांगल्या पद्धतीच्या नियोजनामध्ये आरोग्य शिबिर या ठिकाणी आपल्या अ, छावणी शाळेमध्ये घडत आहे, होत आहे. या ठिकाणी छावणीचे सर्व पालक यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की या आरोग्य शिबिरात येऊन आपल्या आरोग्याच्या काही समस्या असतील तर त्या डॉक्टरांमार्फत क्लिअर कराव्यात आणि पुढील उपचार आपले घेण्यात यावेत. आपण सुद्धा आता ताबडतोब आपल्या एक एक करून असे सर्वच विद्यार्थ्यांनी जाऊन आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. आपल्या काही अडचणी असतील, समस्या असतील, काही आरोग्याच्या संदर्भात काही अडचणी येत असतील तर त्या सर्व उपस्थित डॉक्टरांना सांगाव्यात.
छावणी महासंघातर्फे छावणी महासंघाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, आता संस्थापक जे आपले नारायण साहेब होते ते नाही आहे, पण त्यांचे जे त्यांनी जे आ- आम्हाला जे शिक्षण दिलेले संस्था, त्यांचे जे जिम्मेदार दिलेले आमचे माजी महापौर अशोकजी सायना साहेब, त्यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आम्ही सर्व जे आमचे मोठे बंधू कछवाजी, अ, करणसिंग भाऊ काकासाहेब, आमचे कार्याध्यक्ष रखमाजी जाधव साहेब व आमची सर्व सर्व मंडळी, म्हणजे सर्व जे संजयजी गारोलजी एक एक पिल्लर जे आहे, हा सब सबसे अच्छा और सब मिलजुल के हम लोग एक गुलदस्ते के एक परिवार के जैसे यहाँ कार्यक्रम कर रहे हैं. अनेक कार्यक्रम हुए हैं, अनेक कार्यक्रम होने वाले हैं. उसकी कुछ शॉर्ट शॉर्ट में जो कार्यक्रम आने वाले हैं महासंघ की तरफ से, ये महासंघ सर्वधर्म समभाव सबको लेके चलने वाला वो है. इसमें आज आरोग्य शिविर घाटी हॉस्पिटल की तरफ से डेंटल का भी और जनरल चेकअप का भी किया गया है. घाटी हॉस्पिटल के जो डॉक्टर है सुखरे साहब, उनके सहकार्य से और हमारे मंडल के और हमारे मंडल के माध्यम से हम जितना अच्छा शहर को मैसेज दे सकते हैं आपसी भाईचारे का और आरोग्य से और और संस्कृति जितने भी अच्छे कार्यक्रम हो सकते, महिला की महिला की सुरक्षा हो या और भी बाकी जो प्रोग्राम्स हैं, आने वाले समय में आज आरोग्य शिविर दिन भर चलेगा. उसके बाद में मैं छावनी के हमारे परिसर के और भी आजू बाजू के नंदन कॉलोनी पड़ेगा और सभी जो भी बेगमपुरा जो जो है उन्होंने आके चेकअप करना चाहिए. फ्री मुफ्त शिविर है घाटी के घाटी हॉस्पिटल के माध्यम से. कल जो है, कल के कार्यक्रम में कल हम गुल्ली डंडा है सुबह ग्यारह बजे वो और शाम में इवनिंग में पाँच बजे हॉकी का कार्यक्रम है. ऐसे अनेक कार्यक्रम जो है छावनी महासंघ की तरफ से हम लोग प्रस्तुत कर रहे हैं. और मेरी आप सबसे जो यहाँ के आ, मैं समझता हूँ जो मेरे जो दर्शक जो मेरे गणपति बप्पा के भक्त हैं और ये ये जो महासंघ है ये ऐतिहासिक महासंघ है. ये संभाजीनगर शहर या अपना अजंता एलोरा एक ऐतिहासिक इसको माना जाता है. ये संतों की भूमि है. महाराष्ट्र और संभाजीनगर हम संस्कृत लेके साथ में चलते हैं. हम सभी से, सभी पत्रकार बंधुओं से और मीडिया से विनंती करते हैं कि हमारे कार्यक्रम को लोगों तक पहुंचाएं. हम लोग ज़्यादा अपने कार्यक्रम पहुंचा नहीं पा रहे हैं. यहाँ यहाँ की चौहान मैडम जो मुख्य अध्यापिका है, उन्होंने दस से पंद्रह कार्यक्रम उन्होंने स्कूल के मार्फत खुद ही लिए है. जो कि चौहान मैडम, एक मिनट एक मिनट थोड़ा एक मिनट या प्लीज. तो हम कुछ कार्यक्रम जो है लोगों तक नहीं पहुंचा पा रहे हैं. मुख्य अध्यापिका आहे, ह्यांचा खूप मोठा वाटा, यांनी खूप कार्यक्रम घेतलेले आहे. खो खो, रंगोली सगळे त्यांनी ते केलेलं आहे आणि मॅडम खूप मदत करतात आम्हाला. तर माझे अजून आपल्या जे यांची मॅडमची जे टीम आहे, शिक्षक जे आहे, मुख्याध्यापिका आहे, त्यांच्या खाली जे शिक्षक आहे ते पण सहकार्य करतात, त्यांचे पण धन्यवाद, मॅडमचे पण धन्यवाद. आम्हा सर्व मंडळातर्फे मी सर्वांच्या वतीने हा सांगतो, मी अध्यक्ष म्हणून हा सांगतो की आम्हाला सर्व सहकार्य वाट भेटत आहे. पुढे जसा आमच्यावर आशीर्वाद टाका, आमच्यावर विश्वास टाका, आम्ही चांगले कार्यक्रम करू. मंडळ सगळे सोबत आहे आणि चांगले कार्यक्रम शेवटीपर्यंत आम्ही करणार आहे. आणि शेवटी अठरा तारीखला जे गणपती विसर्जनचा दिवस सर्वांनी येऊन जल्लोष करावे अशी आमची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दरवर्षी दर सालाप्रमाणे या वर्षी बी गणेश महासंघाची स्थापना झाली आहे. छावणीमध्ये दरवर्षी दहा दिवसाचा गणपती असतो, यावेळेस अकरा दिवस आणि विशेषतः आमच्या छावणीमध्ये बारा दिवसाचा गणपती उत्सव आहे. आणि ह्या निमित्त छावणी गणेश महासंघाचे नवनिर्वाचित अध्यक्ष आमचे प्रशांतजी पुरुषोत्तमजी ठाकूर हे आहेत. त्यांच्या कार्यकाळामध्ये त्या दहा दिवसामध्ये खूप चांगले कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. आता तुम्ही बघितलं, गुरुवारच्या दिवशी कुस्तीची स्पर्धा लावली होती. सर्वात मोठी कुस्ती अकरा हजारची होती आणि हजारो लोक तिथे त्या उपस्थितीमध्ये जमले होते. स नेहमीप्रमाणे सकाळी साडेसात आठ वाजता ती कुस्ती संपवायची, पण यांच्या कुस्तीमध्ये जी विशेष होतं ती कुस्ती अकरा वाजेपर्यंत चालली आणि शेवटची जी कुस्ती होती ती अकरा हजार रुपयाची कुस्ती होती. आणि ते मल्ल पण खूप आमचे हंसराज भैया डोंगरे, मं मंगेश भाई हे सर्व त्या कुस्ती स्पर्धेमध्ये उपस्थित होते. आणि त्याच गणेश महासंघाच्या वतीने आज छावणी प्रशाळामध्ये इथं आरोग्य शिबिर घेण्यात आलेलं आहे. या आग्र आरोग्य शिबिराला घाटी हॉस्पिटलमधून विशेषतः डॉक्टर तज्ज्ञ लोक आलेले आहेत. त्यांच्या आणि प्र झाले अकरा वाजेपासून तपासणी सुरू पण आहे. मला वाटतं दोन अडीचशे लोकांची तपासणी झाली पण आतापर्यंत. आणि तसेच ह्या कार्यक्रमाला सर्वात हातभार म्हणजे पप्पू भैया वर्मा साईजिमचे, संजयजी गारोड, आमचे मोठे बंधू करणभाऊ काकस, आमचे मित्र किशोरभाऊ कछवा, आझार भाई, या सर्वांनी या छावणी गणेश महासंघाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. हां, जीवलग मित्र आमचे क्या नाम उनका अहमद बेग, हे पण पप्पू या सहकार्याने आमच्या नेहमी कार्यक्रमाला नेहमी संघ असतात आणि त्यांचे पण खूप सहकार्य या गणेश महासंघाला लाभलेले आहेत. आणि विशेषतः आपल्या या छावणी परिषदेने छावणी प्रशाळा आपली जे आहे आरोग्य शिबिर उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद करतो. आणि तसंच ठाकूरने खूप चांगले कार्यक्रम ह्या दिवशी घेतले, ह्याच्या पुढे ते असेच घेतील आणि पुढच्या अध्यक्षाला अशीच ते मदत करतील एवढं बोलतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
केलेले आहे. जसं की ढोल ताशाचं कॉम्पिटिशन आहे परवा, तर असे अनेक कार्यक्रम या महासंघातर्फे आता आपण घेत आहोत. मी सर्व छावणीवासियाला, सर्व गणेश भक्ताला विनंती करेल की त्यांनी सगळ्या सगळ्यांनी या याच्यात भाग घ्यावा आणि एकदम जल्लोषात आपण हे गणेशोत्सव साजरा करावं. शेवटच्या दिवशी अठरा तारखेला आपण सर्वांनी इथे उपस्थित राहून आपल्या मंडळाचं मिरवणुकीमध्ये सहभाग घ्यावा, हीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपले गणरायाला प्रार्थना करतो की सगळ्यांचे आरोग्य या गणपतीच्या माध्यमातून सगळे चांगले करावं, वर्षभर चांगलं राहावं. धन्यवाद.
जिल्हा परिषद कन्या शाळा छावणी या शाळेत कार्यरत आहे आणि गणेश महासंघ जो आहे छावणीचा, मी दोन हजार तीन पासून बघत आलेले. खूप उत्कृष्ट असे कार्यक्रम या महासंघाचे होतात. दरवर्षी काही ना काही नवीन वेगळं वेगळं असतं. यावर्षी आमच्या शाळेतून स्पर्धा घेण्यात आलेल्या आहेत. लंगडी स्पर्धा, खो खो स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, राजर्षी शाहू महाराज यांच्यावरती निबंध स्पर्धा घेण्यात आलेली आहे. आणि काल सुद्धा आमच्या इथे एक बुद्धिबळ चेस स्पर्धा घेण्यात आली, त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. आज आरोग्य शिबिर आहे, याच्यामध्ये सुद्धा आमच्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे आणि खरंच स्तुत्य असा कार्यक्रम आहे. जे आवश्यक आहे असे सगळे कार्यक्रम या महासंघात होत असतात आणि पुढील कार्यात सुद्धा शुभेच्छा यांना. धन्यवाद.